भिवंडीत रेड्याचा धुमाकूळ. रेड्याच्या हल्ल्यामध्ये चार जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भिवंडी शहरातील हंडी कंपाऊंड परिसरात एका रेड्याने काल सायंकाळच्या सुमारास धुमाकूळ माजवला. बकरी ईद सणानिमित्त अनेक जण रेडे तसेच बकरी कुर्बानीसाठी घेऊन येतात. मात्र शहरातील हंडी कंपाऊंड परिसरात तारीफ फारुकी आणलेला रेडा मालकाच्या तावड्यातून सुटून परिसरात सैरावैरा धावू लागल्यानं एकच खळबळ उडाली. रेड्याच्या वाटेत येणाऱ्या चौघांना उडवले व गंभीर जखमी केलाय. त्यापैकी एकाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, ज्याच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दोन जणांना भिवंडीतील उपजिल्हा रुग्णालयामध्ये तर एकाला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुबाशेरा शकील अन्सारी यांनी रेडा मालक तारीफ फारुकी यांच्या विरोधात भोईवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी रेडा मालक तारीफ फारुकी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करतायत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.